गडचिरोली येथे 20 फेब्रुवारी 2025 मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आज गडचिरोली येथे पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी विशेष आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा माहिती कार्यालय आणि जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या शिबिराला पत्रकारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिरात रक्तदाब, मधुमेह, डोळे, दंत, कान, नाक व घसा, haemoglobin, CBC, lipid profile, liver function, HIV आदी विविध तपासण्या करण्यात आल्या. तसेच ईसीजी आणि सोनोग्राफीच्या सुविधाही उपलब्ध करून देण्यात आल्या. इच्छुक पत्रकारांनी रक्तदानही केले. यावेळी पत्रकारांना आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आभा कार्ड काढून देण्यात आले. बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन. शिबिराची सुरुवात बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक सतीश सोळंके होते. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी गजानन जाधव यांनी यावेळी ज्येष्ठ पत्रकार रोहिदास राऊत, अविनाश भांडेकर, संजय तिपाले, व्यंकटेश दुडमवार, उदय धकाते, मनोज ताजने, सुमित पाकलवार, आशिष अग्रवाल, मनीष रक्षमवार, मिलिंद उमरे, रूपराज वाकोडे, सुरेश नगराळे, मुकुंद जोशी, रेखा वंजारी, मुनीश्वर बोरकर, विवेक मेटे, तन्मय देशपांडे, अनुप मेश्राम, तिलोत्तमा हाजरा, स्वाती बसेना, प्रवीण चन्नावार, संदीप कांबळे, निलेश सातपुते, जगदीश कन्नाके, हस्ते भगत, राजेश खोब्रागडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन उदय धकाते यांनी केले.